बातमी जत तालुक्यातून. वळसंगमध्ये चिमुकल्याने भरविला प्लास्टिक मुक्त आठवडी बाजार. भाजी घ्या भाजी, टोमॅटो घ्या टोमॅटो, कांदा घ्या कांदा असे म्हणत तालुक्यातील वळसंग शाळेचे मैदान दणाणून गेले होते. चिमुकल्याने भरवलेल्या प्लास्टिक मुक्त आठवडे बाजाराचे उद्घाटन वळसंग शाखेचे मुख्याध्यापक व ग्रामस्थ आणि पालक ग्रामस्थांच्या उपस्थित बाजार भरवण्यात आले. गावातील सर्व विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. यात पालकांचा आणि ग्रामस्थांचा मोठा आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. बालवयातच व्यावहारिक ज्ञान मिळावे, फळभाज्या, रानभाज्या आणि पालेभाज्यांची ओळख होण्यासाठी लहान मुलांनी बाजारात भाज्या, फळे, खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. वळसंग गावामध्ये चिमुकल्यांनी भरवला प्लास्टिक मुक्त बाजार आणि या बाजाराची चर्चा सर्वत्र सुरू आहे. पालकांनी आणि ग्रामस्थांनी उत्तम असा प्रतिसाद या बाजारात या ठिकाणी दिलेला आहे.